5 महिन्यांपूर्वी कोलकात्यातील आरजी मेडिकल कॉलेज आणि मेडिकलमध्ये घडलेलं प्रकरण संपूर्ण देशामध्ये गाजलं. 9 ऑगस्ट 2024ला एका ट्रेनी डॉक्टरवर अत्याचार करून हत्या करण्याची घटना घडली होती. या प्रकरणात संजय रॉय हा आरोपी दोषी आढळला. त्यामुळे संजय रॉयला फाशी देण्यासाठी देशव्यापी आंदोलने करण्यात आली होती. आरोपी रॉयला सबळ पुरावे सापडल्यामुळे कठोर शिक्षा दिली जाईल अशी शक्यता दर्शवण्यात येत होती. शनिवारी 18 जानेवारीला कोलकात्यातील सियालदह कोर्टानं संजय रॉयला दोषी ठरवून त्याला सोमवारी शिक्षा देण्याचे म्हटलं होतं. त्यामुळे संजय रॉयला कोणती शिक्षा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. त्यानुसार सोमवारी आरोपी संजय रॉयला कोर्टानं जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. पण महिला डॉक्टरवर निर्घृणपणे अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी सुरुवातीपासूनच होत होती. त्या संदर्भात सीबीआय आणि पीडित यांच्या कुटुंबाकडून फाशीची शिक्षा व्हावी यासाठी कोर्टात प्रयत्न केले गेले. नाराजी व्यक्त पण तरीही कोर्टानं जन्मठेपेची शिक्षा जन्मठेपेची शिक्षेच्या निकालावरून नाराजी व्यक्त केली जाते. कोर्टाकडून असा निकाल का देण्यात आला असे सवाल आता उपस्थित होत आहे. कोर्टात आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. दोन्ही बाजूस कोर्टात असा युक्तिवाद करण्यात आला आणि संजय रॉयला फाशी न देण्यामागचं नक्की कारण काय, नक्की काय सांगितलं जातंय हेच आपण या व्हिडिओमधून पाहूयात. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय आवाज महाराष्ट्राचा. सर्वात आधी आरजी कर मेडिकल कॉलेज प्रकरण काय होतं ते थोडक्यात पाहू. 9 ऑगस्टला कोलकात्यातील आरजी कर मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलमध्ये 31 वर्षीय ट्रेनी कॉलेजच्या सेमिनार हॉलमध्ये मृतदेह सापडला. पीडितेवर क्रूरपणे अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या तपासात संजय रॉयला अटक करण्यात आली. मात्र कॉलेज आणि पोलीस प्रशासन या प्रकरणामध्ये दिरंगाई करत असल्याचा आरोप झाला. पोलिसांनी लवकर FIR करून घेतला नाही म्हणून विद्यार्थी आणि डॉक्टरांनी आंदोलन सुरू केलं होतं. यानंतर सुप्रीम कोर्टाने या प्रकरणाची दक्षता घेत डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी एका 10 सदस्यांची समिती निर्माण करण्याचा निर्णय घेतला. पीडिताच्या कुटुंबियांनी या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याची मागणी केली होती. त्यानुसार सीबीआयनं त्या प्रकरणाचा तपास सुरू केला. प्रकरणामध्ये तब्बल 120 लोकांचे स्टेटमेंट नोंदवण्यात आली. त्यातील 12 जणांची नोंदणी करण्यात आली होती. त्यानुसार संजय रॉयला हा आरोपी दोषी ठरवण्यात आला. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.